बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महिलेच्या डोळ्यात चटणी टाकून सोन्याचे दागिने केले लंपास. एका महिलेला गाडीत सोडतो म्हणून बसवून डोळ्यात चटणी टाकून 10 ग्रॅम सोन्याचे दागिने काढून घेतल्याची घटना वाडेकुरोली, तालुका पंढरपूर येथे बस थांबा ते वाखरी या दरम्यान रविवारी दुपारी 2:30च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी दोघांविरुद्ध ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. वंदना सुभाष देते, वय 40, धोंडेवाडी, तालुका पंढरपूर यांनी फिर्याद दिली. अधिक माहिती अशी की फिर्यादी यांनी सोडण्याच्या बहाण्याने एका पांढऱ्या रंगाच्या चारचाकी कारमध्ये बसवून एका महिला आणि पुरुषांनी चाकूचा धाक दाखवून डोळ्यामध्ये लाल रंगाची मिरची पुडी दृश्य पावडर टाकली. तसेच त्यांना मारहाण करून अंगावरील 10 ग्रॅम वजनाचे दागिने बळजबरीने काढून घेतले. यात 10,000 रुपये किमतीचे 2 ग्रॅम वजनाचे सोन्याचे कानातील वेल, 10,000 रुपये किमतीचे 2 ग्रॅम वजनाचे सोन्याच्या कानातील टॉप्स, 15,000 रुपये किमतीचे 3 ग्रॅम वजनाचे सोन्याच्या कानातील साखळी, 15,000 रुपये किमतीचे 3 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र असे एकूण 50,000 रुपये किमतीचे 10 ग्रॅम सोने अंगावरून दागिने सहभाग आहेत. आरोपी फिर्यादी यांनी दसूरपाटी तोंडले बोनले येथे आणून गाडीतून ढकलून दिले. या प्रकरणी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस अनिल पाटील करीत आहे.